हा मॅडम, काय सांगाल? आत्ताच कलेक्टर मॅडमनी अभ्यंग कक्षाचं उद्घाटन केलेलं आहे. 7 कलमी कार्यक्रम जो राबविला जाणार आहे लातूर जिल्ह्यात विशेषतः खूप सिन्सिअरली आणि सिरियसली काम सुरू आहे, याचं काय सांगाल?
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 100 days plan for field officers या नावाखाली आपण एक 7 कलमी कार्यक्रम सर्व शासनाच्या सर्व कार्यालयांमध्ये आता राबवण्याचं सुरुवात झालेली आहे. यामध्ये संकल्पना अशी आहे की सर्व आपल्या राज्यभरातील सगळे शासकीय कार्यालय आहे, त्यामध्ये 7 विशिष्ट टार्गेट्स किंवा आपण म्हणू शकतो 7 कलमी कार्यक्रम राबवण्याचे यामध्ये अपेक्षित आहेत. विशेषतः हा फोकस हा सामान्यांच्या दृष्टीने, प्रत्येक व्यक्ती ही शासकीय कार्यालयामध्ये त्याचं कोणतं ना कोणतं तरी काम असतं, त्याचा शासकीय कार्यालयातला अनुभव आणि प्रत्येक कार्यालयामध्ये त्याचे जे काम असतं ते गतिमानरित्या किंवा विना अडथळा होण्यासाठी ह्या 7 कलमाच्या माध्यमातून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या प्रत्येक नागरिकाला मदत व्हावी हा याचा उद्देश आहे. आज माननीय जिल्हाधिकारी महोदया वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांनी आज तहसील कार्यालयामध्ये या कार्यक्रमाची अंमलबजावणी कशी चालू आहे या दृष्टीने आज भेट दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे येणारे व्हिजिटर्स किंवा अभ्यागत असे म्हणू शकतो आपण, त्यांना त्यांचे जे काही ग्रीवन्सेस असतात किंवा त्यांच्या तक्रारी असतात किंवा त्यांचे जे अर्ज असतात हे कुठल्या विभागाचे आहेत हे समजण्यासाठी आज एक अभ्यागत कक्ष किंवा एक हेल्प डेस्क आपण त्याला म्हणू शकतो, त्याचा आज आम्ही सुरुवात केलेली आहे. या 7 कलमांमध्ये विशेषतः आपली शासनाची जी पहिली वेबसाईट आहे की ज्यामध्ये आपल्याला माणसाला घर बसल्या त्या डिपार्टमेंटबद्दल माहिती मिळू शकते, त्या वेबसाईटचं अद्ययावतीकरण करण्यात येणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ईज ऑफ लिव्हिंग, की जे नागरिक आहेत त्यांच्या दृष्टीने आपण खूप सेवा आपल्या कार्यालयातून देत असतो, परंतु कोणत्याही एक दोन सेवा ह्याच्यामध्ये आणखी एफिशियंटरित्या करण्यासाठी आपण काय करू शकतो, म्हणजे उदाहरणार्थ एखादा जातीचा दाखला असेल की ज्यामध्ये आपण 21 दिवसाची आपल्याला RTSमध्ये सेवा देण्यासाठी कालावधी दिलेला आहे, परंतु तो लवकरात लवकर लोकांना मिळावा किंवा त्यासाठी कोणते कागदपत्र ही लोकांना आपण कशा दृष्टीने हे नाविन्यपूर्ण देऊ शकतो, यासाठी तहसील कार्यालय आणि आमचं उपविभागीय कार्यालयामध्ये आम्ही ह्याच्यावर काम करणार आहोत. क्लीनलीनेस आपण बऱ्याचदा बघतो की शासकीय कार्यालयामध्ये स्वच्छता, तर ह्यामध्ये सुद्धा जाणीवपूर्वक आम्ही स्वच्छता किंवा इथे रेकॉर्ड्स एक महत्त्वाचा अभिलेख हा जो महत्त्वाचा भाग आहे, तर त्याचं 6 बंडलमध्ये वर्गीकरण करून जे अभिलेख कक्षात पाठवायचं आहे त्याचं नोंदणीकरण, असं हे कामकाज आम्ही या मोहिमेमध्ये करणार आहे. ग्रीवन्स रिड्रेसल किंवा ज्याला आपण तक्रार निवारण म्हणतो, त्यामध्ये येणाऱ्या सर्व व्हिजिटर्सचे का त्यांचं कोणतं काम आहे किंवा कोणतंही तक्रारी अर्ज असेल तर तो ॲड्रेस हा झाला पाहिजे. आणि या 100 दिवसामध्ये किती व्हिजिटर्स येऊन त्यांचे किती सॅटिस्फॅक्टरी त्यांचे काम पूर्ण होतात यावरती आम्ही भर देणार आहे. ॲमेनिटीज हा एक पाचवं महत्त्वाचं कलम आहे. ॲमेनिटीज म्हणजे बऱ्याचशा आता ग्रामीण भागातनं दूरवरनं लोकं येतात, तर किमान पिण्याची पाण्याची व्यवस्था किंवा बऱ्याचदा गर्दी आपण तहसील कार्यालयामध्ये अगदी तळागाळातल्या लोकांच्या जमिनी संदर्भात काही कामं असतील, रेशनिंगच्या संदर्भात, रेशन कार्ड बाबत असे खूप प्रकारची कामं असेल तर त्यांना पिण्याचं पाणी किंवा वेटिंग रूम ह्या सुविधा आपल्याला शासकीय कार्यालयामध्ये बहुतांश वेळा बघायला मिळत नाही, तर यावरतीही आम्ही या कालावधीमध्ये प्रयत्न करणार आहेत. आणि एक सहावा महत्त्वाचा कार्यक्रम यामध्ये आहे की इन्व्हेस्टमेंट प्रमोशन. कोणत्याही देशाचा, कोणत्याही भागाचा विकास हा बाहेरून जे आपल्याकडे जी इन्व्हेस्टमेंट येते त्या इन्व्हेस्टरच्या दृष्टीने शासकीय कार्यालयामध्ये आता तहसीलमध्ये NA permission असेल, बिल्डिंग परमिशन असेल, कधी लँड मॅटर्स असतात, ते लवकरात लवकर जेव्हा सुटतात तर तो इन्व्हेस्टमेंट येण्यासाठी त्याला तो त्याचा फायदा हा नक्की, जेवढा कालावधी ह्या गोष्टींमध्ये कमी जाईल तेवढा तो टाईम is मनी. तर त्या इन्व्हेस्टमेंट प्रमोशनच्या दृष्टीने आमचे जे काही कामकाज आहे त्याच्यावरही आम्ही काम करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे फील्ड व्हिजिट, सातवा जो महत्त्वाचा प्रोग्राम आम्हाला या GRच्या माध्यमातून सांगितलं आहे, फील्ड व्हिजिट. आम्ही सगळेच म्हणजे तालुकास्तरीय सर्व HODs.